नमस्कार मंडळी, आज आपण स्पायसी खारातील आवळे कसे करायचे ते पाहणार आहोत. खारातील स्पायसी आवळा रोज खाण्याने आपलं आरोग्य सुधारण्यास लाभदायी ठरेल. हा खारातला स्पायसी बहुगुणी आवळा कसा करायचा ते पाहू. त्यासाठी आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. एका भांड्यात एक लिटर पाणी गरम करून त्यात मीठ, हळद घालून उकळून घ्यायचं. त्यात उभ्या चिरलेल्या दोन मिरच्या घालायच्या. या मिश्रणाला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि त्यात स्वच्छ पुसलेले आवळे घालायचे. या मिश्रणात सर्व आवळे घालून पाच सहा तास झाकून ठेवायचे. गरम पाण्यात आवळे घातल्यामुळे आवळे छान नरम पडतात. स्पायसी खारातल्या आवळ्याचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता स्वच्छ साफ केलेल्या बरणीमध्ये आवळे भरायचे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, लोह, फायबर भरपूर प्रमाणात असते. आवळ्याची पावडर केसांना लावल्यास केस काळेभोर व लांब होतात. आवळ्याचा रस, सरबत किंवा पावडर सेवन केल्यास पाचनक्रिया सुधारते. आवळ्याच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती वाढते. आता बरणी झाकून आवळे मुरण्यास ठेवायचे. तीन चार दिवसानंतर आवळ्याची बरणी फ्रीजमध्ये ठेवायची. एक आठवड्यात आवळा छान मुरतो. हा खार आवळा वर्ष ते दीड वर्ष फ्रीजमध्ये छान टिकतो. दिवसातून एकदा तरी आवळा हा सेवन केला पाहिजे. आवळा मुरल्यानंतर त्यात तिखटपणा आणि खारटपणा छान उतरतो आणि पिवळा रंगही छान येतो. तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास like, share, comment and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.